कमी लैंगिकतेची इच्छा निर्माण होण्यामागे शारीरिक, मानसिक आणि भावनिक विविध कारणे असू शकतात. ही कमी लैंगिक इच्छा किंवा कमी यौनशक्ती काही व्यक्तींमध्ये तात्पुरती असू शकते, तर इतरांमध्ये ती दीर्घकालीन आणि स्थिर सुद्धा असू शकते. आता याच कारणांबद्दल आपण आज बोलणार आहोत. Dr.Umesh Mundada यांनी मला मार्गदर्शन केले आणि आता मी तुम्हाला करणार आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून ते आपल्या सेवेत आहेत. ॲज अ क्लिनिकल सेक्सॉलॉजिस्ट म्हणून गेल्या चाळीस वर्षांपासून ते मार्गदर्शन करताय. महाराष्ट्रामध्ये मुंबई, नाशिक, पुणे, कोल्हापूर, नगर या शहरांमध्ये त्यांचे क्लिनिक असून छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांची मुख्य ब्रांच आहे आशाकिरण सेक्स क्लिनिक म्हणून. पहिला मुद्दा आहे मानसिक ताण आणि चिंता. मानसिक ताण, कामाच्या चिंता, आर्थिक समस्या, कुटुंबीय ताण इत्यादी गोष्टी मानसिक स्तरावर त्याच्या स्वास्थ्यावर परिणामकारक असतात, ज्यामुळे लैंगिक इच्छेची घट होऊ शकते. यावर उपाय केला जाऊ शकतो. तो कसा, तर तणावाचं व्यवस्थापन करणं, योग, ध्यान किंवा श्वासोश्वासाच्या व्यायामाने मानसिक स्थिती सुधारली जाऊ शकते. दुसरा मुद्दा आहे डिप्रेशन. डिप्रेशन किंवा नैराश्य असलेल्या व्यक्तींमध्ये लैंगिक इच्छा कमी होऊ शकते. या स्थितीमध्ये शरीराची ऊर्जा स्तर कमी होतात, आनंदाच्या भावना देखील कमी होतात. यावर उपाय केला जाऊ शकतो. तो कसा, तर मानसिक स्वास्थ्याची काळजी घेणे, तज्ज्ञांची मदत घेणे, औषधोपचार किंवा थेरपी घेणं महत्त्वाचं असू शकतं. पुढील मुद्दा आहे हार्मोनल इनबॅलन्स. हार्मोनल असंतुलन, विशेषतः थायरॉइड हार्मोन्स, प्रजनन हार्मोन किंवा दैहिक प्रक्रियांसोबत संबंधित इतर हार्मोनल बदल लैंगिक इच्छेमध्ये घट आणू शकतात. हार्मोनल चाचण्या करून, डॉक्टरांशी बोलून, हार्मोनल उपचार घेऊन किंवा योग्य आहार घेऊन तुम्ही हे सुरळीत करू शकता. पुढचा मुद्दा आहे शारीरिक समस्या म्हणजेच फिजिकल हेल्थ प्रॉब्लेम्स. शारीरिक आरोग्याचा समस्या जसे की हृदयाचे आजार, मधुमेह, वजनांमधील वाढ, उच्च रक्तदाब, इन्फेक्शन इत्यादी गोष्टी ज्यामुळे तुमची लैंगिकतेची जी घट आहे ती होऊ शकते. आता यावर उपाय म्हणून तुम्ही शारीरिक आरोग्याची काळजी घेणं, डॉक्टरांचा सल्ला घेणं आणि नियमितपणे शारीरिक व्यायाम करणं महत्त्वाचं आहे. पुढचा मुद्दा आहे औषधांचा वापर. काही औषधे जसे की अँटी डिप्रेशन, रक्ताचा दाब कमी करणारी औषधे आणि वेदनाशक औषधे लैंगिक इच्छेवर नकारात्मक प्रभाव टाकू शकतात. यावर उपाय करण्यासाठी तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या, औषधांचा पर्याय निवडू शकता किंवा त्यामध्ये बदल सुद्धा करू शकता. पुढचा मुद्दा आहे संभोगात ताण म्हणजे रिलेशनशिप स्ट्रेस. जोडीदाराशी असलेल्या तणावपूर्ण संबंध, संवादाचा अभाव किंवा विश्वासाच्या समस्यांमुळे लैंगिक इच्छा कमी होऊ शकते. उपाय करण्यासाठी विश्वास निर्माण करणे, स्पष्ट संवाद साधणे आणि एकमेकांशी त्यांच्याबरोबर जितका जास्त होईल तितका वेळ घालवणं महत्वाचं आहे. सातवा मुद्दा आहे नैतिक किंवा धार्मिक विश्वास. काही व्यक्तींमध्ये सामाजिक किंवा धार्मिक मूल्यांमुळे लैंगिक इच्छेवर बंदी येऊ शकते. या विश्वासामुळे लैंगिक इच्छेला प्रतिबंध होतो. उपाय करण्यासाठी या संदर्भात व्यक्तीच्या मानसिकता आणि अपेक्षांनुसार चर्चा करणे आणि त्यावर सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे आवश्यक आहे.
त्या पुढील मुद्दा आहे आर्थिक दबाव. आर्थिक ताण किंवा आर्थिक संकटामुळे व्यक्तीला शारीरिक किंवा मानसिक दृष्टीने आराम मिळत नाही आणि त्यामुळे लैंगिक इच्छेमध्ये सुद्धा घट होऊ शकते. आता यावर उपाय करण्यासाठी तुम्ही आर्थिक समस्यांसाठी सल्ला घेणं, मानसिक आरोग्यासाठी तज्ज्ञांशी बोलणं आणि एकमेकांना सहकार्य करणं हे महत्वाचं ठरतं. नववा मुद्दा आहे चेंज इन इंटिमेसी. दीर्घकालीन नात्यात असलेल्या जोडीदाराशी लैंगिक आकर्षण कमी होऊ शकते, विशेषतः जेव्हा शारीरिक अंतर किंवा बंधनाच्या बदलामुळे परस्परांसाठी आव्हाने निर्माण होतात. यावर उपाय म्हणून नात्यामध्ये संबंध वाढवणे, नवीन गोष्टी करणे, एकत्र बसणे, बोलणे आणि लैंगिक संबंधात वेगळेपणा आणणे हे त्याचे उपाय असू शकतात. दहावा मुद्दा आहे प्रजनन आरोग्याशी संबंधित समस्या. महिलांमध्ये पोलिओस्टिक पॉलिस पुढचा मुद्दा आहे रिप्रोडक्टिव्ह हेल्थ इश्यूज. महिलांमध्ये पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम म्हणजेच P C O S, endometriosis किंवा गर्भाशयाचे इतर विकार आणि पुरुषांमध्ये कमी शुक्राणूंचे प्रमाण किंवा इतर प्रजननासंबंधित समस्या लैंगिक इच्छेवर परिणाम करू शकतात. उपाय म्हणून प्रजनन आरोग्याचा समस्या ओळखून घेणे, त्यावर उपचार करणे, संबंधित तज्ज्ञांशी चर्चा करणे हे असू शकतात. वयात वाढ असणे. वयाच्या वाढीच्या संधीवर हार्मोनल बदलामुळे विशेषतः पुरुषांच्या टेस्टोस्टेरॉन कमी होणे आणि महिलांमध्ये मोनोपॉज होणे, लैंगिक इच्छा कमी होऊ शकते. यावर उपचार करण्यासाठी तुम्ही योग्य व्यायाम करणे, संतुलित आहार घेणे आणि भावनिक देखभाल करणं गरजेचं असतं. पुढील मुद्दा आहे लैंगिक शोषणाचे अनुभव. काही व्यक्तींना लैंगिक शोषण किंवा अत्याचाराचा अनुभव असू शकतो, ज्यामुळे त्यांच्या लैंगिक इच्छेवर दीर्घकालीन नकारात्मक परिणाम होतो. यावर उपाय म्हणून मानसिक उपचार, थेरपी किंवा काउन्सिलिंग याचा उपयोग करणं गरजेचं आहे. निष्कर्ष काढता असा येऊ शकतो की कमी लैंगिक इच्छेची कारणं अनेक असू शकतात आणि त्यावर योग्य उपाय हे त्या कारणांवर आधारित असतात. यासाठी शारीरिक, मानसिक आणि भावनिक स्वास्थ्याची काळजी घेणे महत्वाचे आहे. जर लैंगिक इच्छेमध्ये दीर्घकाळ टिकणारी घट होण्याची समस्या असेल तर तज्ज्ञ किंवा काउन्सिलरकडे जाऊन तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकता. माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही नक्की तुमच्या प्रश्नांची उत्तरं देऊ किंवा तुम्ही डॉक्टरांशी संपर्क साधू शकता. त्याबद्दल सगळी माहिती तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची खात्रीशीर उत्तरं मिळतील. यासोबतच नवीन मुद्दा, नवीन विषय घेऊन पुढे भेटणारच आहोत, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.